लाडकी बहीण योजना पुढील दोन हप्त्यांचे पैसे होणार जमा, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं. महिला आणि बालकल्याण विभागाअंतर्गत सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यवतमाळ इथं आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीवर आपला निशाणा साधला. एकनाथ शिंदे म्हणाले की महाराष्ट्र बंद करणाऱ्यांची तोंडे ही गर्दी पाहून बंद होतील. अत्यंत कमी वेळेत आम्ही एक कोटी चाळीस लाखांपेक्षा जास्त महिलांची नोंदणी लाडकी बहीण योजनेसाठी केली. यासाठी एक कोटी सात लाख बहिणींच्या खात्यात दोन महिन्यांचे प्रत्येकी तीन हजार रुपये जमा झाले आहेत. एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की ही योजना फक्त मतं मागण्यासाठी नाही, माझ्या बहिणींची पत वाढवण्यासाठी आहे. मुख्यमंत्री माझी बहीण योजना यशस्वी होत आहे, यामुळेच विरोधकांच्या पोटात दुखू लागले आहे. दुसरे हप्ते जेव्हा लाभार्थी महिलांच्या खात्यात जातील तेव्हा हे विरोधक जमिनीवर लोळू लागतील. ही योजना रद्द करण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत ते प्रयत्न सरकार आणि जनता हाणून पाडील. ही योजना कायम चालणारी आहे, ती बंद होणारी नाही. एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की काही लोकांचं म्हणणं आहे की बँकेत जमा पैसे जमा होणार नाही, पण पैसे जमा झाले, जसे जमा झाले तसे यांचे चेहरे पांढरे फटक झाले, काळे ढिक्कर झाले, बुरी नजरवाले तेरा मुँह काला अशी त्यांची अवस्था झाली. हे देणारे सरकार आहे, घेणारे सरकार नाही. काही लोक त्यांच्या खात्यातून पैसे काढून घेतील. मी शब्द देतो की आमची आणखी पुढचे दोन हप्ते सप्टेंबर महिन्यात जमा होतील, असं त्यांनी आपल्या भाषणादरम्यान सांगितलं.